नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी आता ऐश्वर्याकडे बाहेर येते. तेव्हा लगेच ऐश्वर्या तिला विचारू लागते, वहिनी आता कशी आईंची तब्येत, बरं वाटतंय ना आता त्यांना? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो हो, आता काळजी करण्यासारखं काहीही नाही आहे, आता एकदम बरं वाटतंय. मी तुला हे विचारायला आले होते ऐश्वर्या, तू आमटी बनवताना जायफळ आधी घातलं होतं की नंतर घातलं होतं? आता मात्र ऐश्वर्या खूपच घाबरून जाते, कारण तिला आमटी बनवता येत नाही आणि तिने ती घरीही बनवलेली नसते. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता जानकीला बोलते, वहिनी मी आधीच जायफळ घातलं होतं. आता मात्र लगेच ऐश्वर्याची खोटारडेपणाची चूक आता इथे समोर आलेली असते. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या म्हणजे तू आमटी घरी बनवलीच नाही. अगं आमटीत कोणी जायफळ घालतं का हेही तुला माहिती नाही. आणि हो, तुला जर आमटी येत नव्हती ना तर तू मला सांगायला होतं, मी तुला मदत केली असती, हो की नाही? त्यासाठी आमटी हॉटेलमधून मागवण्याची काहीही गरज नव्हती. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण मी नाहीच मागवली वहिनी हॉटेलमधून आमटी. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो तू मागितलीच नाही, पण तुझे डॅडा सयाजीराव विखे पाटील यांनी मागितली ना, आणि मग ते पार्सल इकडं आलं. मला सगळं समजलंय, पास झाला तुझा खोटारडेपणा ऐश्वर्या. तुला जर जमत नव्हतं तर म्हणायचं. मी कितीदा तुला विचारलं तुला काही मदत हवी आहे का, तुला काही मदत हवी आहे का, पण तुला तुझा मोठेपणा मिरवायचा होता ना. अगं तुझ्या मोठेपणामुळे आज आईंच्या जीवावरती बेतलं होतं आणि इथून पुढे तुला अशी चूक होता कामा नये तुझ्या हातनं, मी तुला सांगून ठेवते. मग आता लगेच ऐश्वर्या म्हणू लागते, नाही वहिनी, ते माझा पहिला दिवस होता ना म्हणून मी घाबरून गेले होते, नाहीतर मी म्हणणार होते. तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं पहिला दिवस जरी असला तरी आम्ही तुला मदत करायला तयारच होतो ना. रणदिवेंच्या घरात अशी काही पद्धत नाही आहे, फक्त आमटी भात बनवायचा असतो, त्यासाठी मदत सगळं आम्ही केलं असतं, तुला फक्त ते आम्ही सांगितल्याप्रमाणे करायचं होतं. पण तू म्हटली का असं की मला येत नाही? थोडासा कमीपणा घेतला असता तर काय चाललं असतं, पण इथून पुढे असं करता कामा नये. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, वहिनी तुम्ही कुणाला बोललात का याबद्दल? तर आता लगेच जानकी म्हणते, नाही, मी अजूनपर्यंत कुणालाही काहीही बोललेले नाही. त्याच वेळेस आता मोठी आजी झाडाच्या आडून लपून त्या दोघींचंही बोलणं ऐकत असते. तर आता लगेच जानकी म्हणते, चांगुलपणा हा रणदिवेंचा चॉईस आहे, त्यामुळे मी हे सत्य कुणालाही सांगणार नाही. पण हा, इथून पुढे तू हे सगळं बंद कर, कारण एखादा माणूस चूक करतं ना तर ती चुकून होते, पण माणूस जेव्हा खोड करतं ना ती मुद्दाम केली जाते, त्यामुळे हे खोड करणं बंद कर. मी तुला आता शेवटचं सांगून ठेवते, कारण आता तू रणदिवेंची सून आहे, त्यामुळे चांगुलपणा हा रणदिवेंचा चॉईस आहे आणि हे तुलाही शिकवून घ्यावं लागेल. जर आता हा खोटारडेपणा केला तर तुझी गाठ माझ्याशी, सांगून ठेवते, असे म्हणून आता लगेच जानकी आतमध्ये निघून जाते. आता मात्र ऐश्वर्या म्हणत असते, या जानकीला कुठून बिल हाती लागलं काय माहिती. तर मोठी आजीने ते सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मोठी आजी म्हणत असते, काय चालू होतं या दोघींमध्ये? हो, पण ती जानकी जास्तच आगाऊवानी बोलत होती, माझ्या ऐश्वर्याला धडा शिकवत होती ना, पण मला या ऐश्वर्याला चांगलंच शिकवावं लागेल, असे म्हणून आता लगेच मोठी आजी आतमध्ये येते. तर इकडे ऋषिकेश हा आपल्या आईचे पाय दाबत असतो. तेव्हा लगेच तेव्हा आता सुमित्रा म्हणत असते, ऋषिकेश आता मला बरं वाटतंय, तू थांबव बरं आता तुझं हे काम. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही आई, जोपर्यंत तू रोजच्यासारखी ठणठणीत होत नाही ना तोपर्यंत मी माझं हे काम थांबवणार नाही, मी इथून कुठेही हलणार नाही. तेव्हा नाना बोलतात, बघ बघ एवढा धिप्पाडासारखा गडी तुझा लेक, पण तुझ्यासाठी बघ कसा लहान बाळासारखा वागतोय, बघ किती सेवा करतोय, किती प्रेम आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मग माझा लाडका लेक आहे ना तो. त्याच वेळेस लगेच जानकी तिथे येते आणि म्हणते, हो मी पण लाडकी आहे बरं का, असे म्हणून आता लगेच सुमित्राजवळ बसते. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं तू आहेस गं बाई लाडकी, हे काही तुला वेगळं सांगावं लागतंय का, पण आज माझे लाड चालू आहेत हा. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आज तुमचेच लाड होणार आहे, म्हणून तर ही तांदळाची पेज बनवून आणली, चला बरोबर पटकन खाऊन घ्या. तेव्हा सुमित्रा बोलते, असं काय करते अगं, मला काय ओवी समजलं का, बघा तुम्ही दोघं कसा दम देते ही जानकी मला. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई तू आमच्यासाठी आज ओवीच आहे, त्यामुळे जानकी म्हणते ते सगळं तुला ऐकावं लागेल हा. आता लगेच ऋषिकेश स्वतःच्या हाताने आपल्या आईला ती तांदळाची पेज भरवतो. जानकीच्या डोळ्यातून मात्र अश्रू येत असतात. तर नानाही डोळे भरून त्या दोघांकडे बघत असतात. तर सुमित्राला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे रूममध्ये ऐश्वर्या म्हणत असते, ही जानकी ना जरा अतिच हुशार आहे, मला शिकून गेली, मला धडा शिकून गेली, डॅडा म्हणतच होते. त्याच वेळेस आता मोठी आजी रूममध्ये येते. आता लगेच मोठी आजी रूममध्ये आल्यानंतर बोलते, टेन्शन आलंय का बाई तुला, काय झालंय, जानकी बोलली ना तुला खूप काही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला कसं कळलं? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, जरा ऐकलं मी, आणि ती जानकी आहेच तसं, पण तुला जर येत नव्हती आमटी तर सांगायचं ना, आम्ही मदत केली असते गं. बघितलं ना सुमित्राच्या जीवावरती बेतलं होतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आजी सॉरी या, ते चुकून चुकून झालं माझ्याकडून, प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, अगं अजून खूप काही करायचं आहे तुला, एवढ्यात हार मानून नाही जमणार, अजून खूप काही करायचं आहे, कारण तू या घरातील माझी लाडकी सून, एक नंबर सून झाली पाहिजे हां. आणि त्या जानकीने तुला एवढं सुनावलं ना, कारण तिला तुझी फजिती बघायची, तिला नंबर वनवरच राहायचं आहे ना, नाहीतर सगळ्यांची लाडकी होशील ना तू.
पण हो, मला तू एक नंबरवर हवी या, त्यामुळे तुला अजून खूप काही करायचं आहे. आता लगेच ऐश्वर्या विचारू लागते, पण आजी का एक नंबर का हवी मी तुम्हाला? तेव्हा लगेच आजी म्हणते, कारण सारंग माझा नातू आहे ना. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो पण तीनही नातू तुमचेच आहेत ना, मग असा का भेदभाव? तेव्हा मोठी आजीला लगेच आठवतं की सुमित्राने देवाच्या पायाशी हात ठेवून मोठ्या आजीकडून शपथ घेतलेली असते की ऋषिकेश हा सावत्र मुलगा हे कुणालाही ती सांगणार नाही. त्याच वेळेस आता लगेच तिला सुमित्राची शपथ आठवते. तेव्हा लगेच ती आपलं बोलणं थांबवते आणि म्हणते, वेळ आली की तुला कळेल, पण माझा सारंग लाडका आहे ना, त्यामुळे म्हणून तुला अजून खूप काही करायचं आहे, माझी लाडकी सून गं बाई. तर असे म्हणून लगेच आता ऐश्वर्याच्या तोंडावरून हात फिरवते आणि पप्पी घेते आणि म्हणते, चल चल मी येते, तू कर आराम. तर आता लगेच मोठी आजी बाहेर गेल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, ही म्हातारी ना जरा विचित्रच आहे, अशी का बोलत होती ही? नक्की या म्हातारीला काहीतरी माहिती आहे या घरात जे कुणालाच माहिती नाही. मला ह्या म्हातारीला माझ्या बाजूने करून घ्यावं लागेल, म्हणजे कसं काम करायला थोडंसं बरं होईल. तर इकडे आता शर्वरी विक्रांतसाठी चहा घेऊन येते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अरे बापरे माझ्यासाठी चहा? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मग चल आपण दोघेही चहा शेअर करू. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, सॉरी विक्रांत, पण मी ना तुझ्या बाबतीत थोडीशी पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे मला जास्त विचार येतो असा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बरं झालं तुझा तुला कळलं, बरं झालं लवकर चल, थोडीसा ना चहा पांचट झालाय, पण काय करणार. तेव्हा लगेच आता शर्वरी बोलते, ठीक आहे मी साखर घेऊन येते. तेव्हा लगेच विक्रांत आता शर्वरीचा हात पकडतो आणि तिला जवळ मिठीत घेतो. आता तिच्या डोळ्यावरील केस बाजूला करत असतानाच लगेच अचानक दरवाजा उघडून त्यांच्या घरात विक्रांतने एक कामवाली बाई ठेवलेली असते, ती येते. आता मात्र लगेच ती बोलते, अरे बापरे वहिनी आलात का? बरं झालं तुम्ही आलात हा वहिनी. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, कोण आहे ही विक्रांत? तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं तू गेली ना तेव्हा मी ही शेवंता कामवाली ठेवली, खूप छान स्वयंपाक बनवते हा. तेव्हा शेवंता म्हणते, हो वहिनी, आणि बरं झालं तुम्ही आलात, आता ही चावी तुम्ही सांभाळा, सरांनी मला चावी पण दिली होती, चला चला आता मी स्वयंपाकाला लागते असे म्हणून ती आतमध्ये जाते. तर विक्रांतही तिच्या पाठोपाठ आतमध्ये जातो. तेव्हा शर्वरी बोलते, विक्रांतने मला एक शब्दाने न विचारता ही बाई कामाला ठेवली आणि डायरेक्ट घराची चावी पण तिला दिली. आता मात्र पुन्हा शर्वरीच्या मनात वादळ पेटलेलं असतं. तर इकडे आता सारंग रूममध्ये झोपण्यासाठी वरती येत असतो. तर इथे ऐश्वर्या मात्र विचार करत असते, ही मोठी आजी काहीतरी नक्की मला सांगणार होती, पण काय असेल? आणि ही जानकी सकाळी किती बोलली, डॅडा म्हणतच होता की तोंडात साखर ठेवून सगळ्यांचं मन जिंकायचं आणि मग काय करायचं ते करायचं. त्याच वेळेस आता रूममध्ये लगेच सारंग येतो. तेव्हा लगेच सारंग आता ऐश्वर्याला असं टेन्शनमध्ये बघून म्हणतो, काय झालंय, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काही नाही, जरा ना दमल्यासारखं वाटतंय ना. तेव्हा लगेच आता सारंग बोलतो, मला वाटलं आईचं काळजीमुळे तुम्हालाही टेन्शन आलं की काय, कसं आहे ना पहिल्या दिवशी तुम्ही आमटी भात केला होता ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी स्वयंपाक केलं म्हणून त्यांना त्रास झाला का? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, नाही हो, तसं नाही म्हणायचे, उलट मला असं म्हणायचं आहे की तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो ना, मला ना खूप झोप लागली हो, खूप दमल्यासारखं झालं आहे आज, मी ना पाणी घेऊन येते खालून. तर आता लगेच सारंग बोलतो, तुम्ही कशाला पाणी घेऊन येता, मी जातो ना, मी येतो तुमच्यासाठी घेऊन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नको नको, तुम्हाला कशाला तकलीफ. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तकलीफ कसली, अहो बायको आहात ना तुम्ही आता माझी, मग उलटं मला आनंद वाटेल बायकोचं काम करण्यात, थांबा मी घेऊन येतो. असे म्हणून आता सारंग लगेच इकडे बाहेर येतो. तर इथे जानकी आता ऋषिकेशला सगळा झालेला प्रकार सांगत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय म्हणजे त्या ऐश्वर्याने ही आमटी बाहेरून मागितली होती, त्यामुळेच आईला एवढा त्रास झाला, आणि तिने तुला सांगितलं नाही का तिला आमटी येत नाही? तेव्हा लगेच जानकी बोलते, कदाचित ना तिला कमीपणा वाटत असेल, पहिल्या दिवशी तिला आमटी भातही येत नाही असं वाटत असेल म्हणून तिने मागितलं असेल ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं पण तू चार वेळेस तिला विचारलं असेल ना तुला काही मदत हवी का, मग तिने सांगायला नको का? जानकी, मला ना आता तू आत्तापर्यंत जे जे काही सांगत होती ना त्याची नक्की खात्री पटली, ही मुलगी ना जरा काहीतरी वेगळंच वागते गं. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो जरा वेगळंच वागते, पण आता आपल्याला समजून घ्यावं लागेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण हे तू सगळ्यांना सांगितलं का, सारंगला माहिती आहे का याबद्दल? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही, सारंग भाऊजींनाही सांगितलं नाही आणि कुणालाही सांगितलं नाही, हे सगळं आपल्यातच राहील, कारण सारंग भाऊजींना जर कळलं तर ते तिच्याशी चांगले नाही वागणार, तिचा रागराग करतील, त्यामुळे आपल्यालाच तिला समजून नीट वागायचं शिकवावं लागेल ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, तू मस्त शिकवशील गं, पण तिच्यात तो चांगुलपणा, ती घरची ओढ असली पाहिजे ना. आता तर जानकी माझ्या मनात खूपच भीती वाटते, कारण आज आईची अशी परिस्थिती झाली होती, का असं केलं असेल त्या मुलीने, मला ना खूपच टेन्शन आले. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही ना नका टेन्शन घेऊ. तर त्यानंतर इथे आता सारंग दरवाजा वाजवत असतो आणि म्हणत असतो, ऐश्वर्या झोपलात का, मी पाणी घेऊन आलो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, बस बोंबलत आता दरवाजाच उघडत नाही, असे म्हणून मोबाईल बघत असते. आता लगेच सारंग जोरजोरात दरवाजा वाजू लागतो, पण मात्र सर्वजण झोपलेले असल्यामुळे तो हळू आवाजात आवाज येत असतो. आणि इथे ऐश्वर्या म्हणत असते, आता उघडणारच नाही आहे दरवाजा. तेव्हा सारंग बोलतो, कदाचित ना दमल्या असतील, झोपल्या असतील ना, चला आपणच आता बाहेर जाऊन झोपूया, असे म्हणून सारंग आता खाली हॉलमध्ये जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऋषिकेशने जानकीसाठी सुंदर अशी साडी आणलेली असते. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, आज ना चॅनलवाले घरी येणार आहेत, त्यामुळे जानकी आज तू हीच साडी घाला, मी तुला गिफ्ट दिली ना प्रेमाने. तेव्हा जानकी बोलते हो हो. आता मात्र हे सगळं बोलणं इथे ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता लगेच ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये येते. तिथे ओवीचे सगळे कलर वगैरे ठेवलेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते ओवीला ड्रॉइंग काढण्याची खूपच हौस दिसते, आवड दिसते ना. तेव्हा जानकी म्हणते हो हो. आता त्याच वेळेस ते कलर लगेच ऐश्वर्या हातात घेते आणि मुद्दामहून त्या साडीवरती सांडते. तेव्हा जानकी बोलते काय केलं ऐश्वर्या, अरे बापरे, आता ही साडी खराब झाली. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते तुझ्या नवऱ्याने प्रेमाने दिली होती ना आज घालायला, मग आता घाल तुझ्या नवऱ्याच्या प्रेमाची साडी. आता मात्र जानकी ऋषिकेशचं मन राखण्यासाठी त्या साडीचं काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.